शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा लावला देवापाशी, उजेड पडे विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बस ग बाजे, माझे घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातल्या सगळ्यांना उदंड आयुष्य, सुख, समाधान लाभू दे.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुमच्यासोबत दिव्यांच्या अमावस्येची मांडणी कशी करायची, पूजेची मांडणी कशी करायची ते सांगणार आहे. तर मी सगळ्यात आधी घर स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर मला जिथे पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी मी छोटीशी रांगोळी काढून त्यावरती हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे, म्हणजे काय भूमिपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती चौरंग ठेवून चौरंगाच्या बाजूला छोटीशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तशी काढू शकताय. मला पण मला बऱ्याचदा असं वाटतं की पूजा मांडणी करत असताना रांगोळी बऱ्याचदा पुसली जाते, त्यामुळे मी छोटीच रांगोळी आधी काढून घेते. त्यानंतर चौरंगावरती चौरंग पाट तुम्ही जे ठेवताय त्यावरती लाल पिवळ्या रंगाचं कोणत्याही रंगाचं वस्त्र तुम्ही ठेवू शकताय. आणि त्यावरती तुम्हाला अजून काही गोष्टींची मांडणी करायची आहे. अगदी साध्या सोंपल सिंपल पद्धत पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, खूप काही हे करत बसणार नाही, अगदी झटपट सांगणार आहे. तर तुमच्याकडे जे असेल ते वस्त्र तुम्ही ठेवायचं आहे. त्यानंतर एक छोटंसं निरांजन घ्यायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला आधी स्वच्छच करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या दिव्याला आसन करायचं आहे, म्हणजे तांदूळ टाकायचे आहेत खाली आधी, त्यानंतर हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी दिव्याला आसन करून घेतलेलं आहे. कोणतीही पूजा मांडण्याआधी दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. हा प्रत्येक पूजेचा पहिला नियम आहे, लक्षात ठेवायचा. तर या पद्धतीने मी आधी दिव्याची पूजा करून घेतली, हळद कुंकू वाहून घेतलं, त्याला फूल वाहून घेतलं आणि त्यानंतर मी पुढच्या पूजेला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लाईक करून, कमेंट करून, सबस्क्राईब करून, सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळते. तर मैत्रिणींनो, जसं मी त्या दिव्याला आसन पहिले बनवलं, जसं की आपण कलश मांडतो, कलशाखाली तांदूळ टाकतो, गहू गणपती बसवतो त्याआधी गहू तांदूळ काहीतरी ठेवतो, तसंच आज दिव्यांची अमावस्या आहे, आज दिव्यांना विशेष मान आहे, तर त्यांनासुद्धा आसन बनवलंच गेलं पाहिजे. तर माझ्याकडे जितके दिवे आहेत तितक्या दिव्यांना मी आधी आसन बनवते. तांदळाची रास तुम्ही घालू शकताय.
तर जितके दिवे आहेत तितक्या दिव्यांना मी आ आधी आसन बनवणार आहे. त्यानंतर त्यावरती हळद कुंकू वाहून घेईल. तुमच्याकडे जितके दिवे आहेत ते स्वच्छ धुवून पुसून आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व असतं, त्यामुळे आजच्या दिवशी तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढ्यांची आवर्जून पूजा करा. त्यानंतर आसन केल्यानंतर त्यावरती मी हळद कुंकू वाहून घेते. तुमच्या घरी तुमचे मुलं जे असतात, मुलं मुली जे आजकाल कोणताही भेदभाव केला जात नाही, मुलगी असली तरी तिलाही आपल्या वंशाची पणती म्हणून तुम्ही पूजू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या दिवशी विशेष गोष्ट म्हणजे तुमच्या घरात असलेली लहान मुलं त्यांचंसुद्धा तुम्ही औक्षण करायचं आहे, कारण तो आपला वंशाचा दिवा आहे, ती आपली वंशाची पंती आहे आणि आपले वंश ते पुढे चालवणार आहेत, त्यामुळे त्यांचीसुद्धा आज पूजा करायची आहे. तर तुम्ही बघू शकताय मी आधी तांदूळ ठेवून घेतले, त्यानंतर त्यावरती हळद कुंकू वाहून घेतलं आणि आता माझ्याकडे जेवढेही दिवे आहेत ते सगळे मी इथे विराजमान करून घेणार आहे. तर माझ्याकडे सगळ्यात मोठी जी पंती आहे ती मी आधी ठेवून घेते, त्यानंतर त्यापेक्षा थोडी छोटी पंती ठेवलेली आहे. त्यानंतर हा माझ्याकडे जो अखंड दीप आहे तो मी यावरती ठेवलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे छोटे छोटे जे निरांजन आहेत ते मी यावरती ठेवून घेते. त्यानंतर माझ्याकडे अजून एक छोटं स्टीलचं निरांजन आहे ते ठेवून घेते. म्हणजे घरात जेवढे दिवे आहेत तेवढ्या सगळ्यांची मी आज पूजा करणार आहे, त्यामुळे सगळेच दिवे मी इथे पूजनासाठी घेतलेले आहेत. आणि असंच तुम्हाला सुद्धा करायचं आहे, घरात जेवढे दिवे आहेत तेवढे दिवे घ्यायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी कणकेचे दिवे या दिवशी बनवले जातात, कणकेचे गोड दिवे वाफेवरती बनवलेले, पण आमच्याकडे असं काही केलं जात नाही, त्यामुळे मग मी ते दिवे बनवले नाही आहेत. म्हणजे हे सगळे दिवे पूजेसाठी ठेवले जातात आणि कणकेचे वाफेचे दिवे हे ओवाळण्यासाठी घेतले जातात. त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन, पण आमच्याकडे हे पूजनामध्ये कणकेचे दिवे वापरत नाहीत. तर तिथे त्या सगळ्या समया दिवे वगैरे विराजमान केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायची आहे. असं म्हटलं जातं की आपल्या आयुष्यातला अंधार हे दिवेच घालवतात, उजेड आप यांच्यामुळेच येतो, त्यामुळे यांचासुद्धा एक दिवस विशेष असावा. आणि आषाढ महिना संपून श्रावण महिन्याला सुरुवात होते, त्या दिवशी या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते, त्यामुळे आवर्जून तुम्ही सुद्धा ही पूजा करायला हवी. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर बऱ्याचदा काय होतं की दिव्यांना गजरे वगैरे घातलं जातं, तर मी आज माझ्याकडे जे फुलं होते त्यांचे छोटे छोटे हार बनवून घेतलेले आहेत आणि प्रत्येक दिव्याला मी तेच हार घालणार आहे.
तर मैत्रिणींनो, ह्या पूजनामध्ये गणपती गणपती पूजनसुद्धा केलं जातं, पण माझी सकाळची देवपूजा आधीच झालेली आहे, त्यामुळे गणपती पूजन मी इथे वेगळं असं केलेलं नाही आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्याला एक एक फूल अर्पण करून घेतलेलं आहे. आता इथून पुढे श्रावण महिना सुरू होतो आहे. श्रावण महिन्यापासून सगळे सणवार आपले सुरू होणार आहेत सगळीकडे. मस्त छान आता सगळे सणवार सेलिब्रेट केले जातील. तर मला असं वाटतं की श्रावण सुरू होण्याआधी पहिल्यात सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजे जर असेल तर तो काय गतहरी अमावस्या, म्हणजे दिव्यांची अमावस्या. तर दिव्यांच्या अमावस्येपासूनच सगळी सुरुवात होते. श्रावणातल्या प्रत्येक दिवसाला महत्त्व असतं. त्यानंतर दिव्यांचे पूजन झाल्यानंतर दिव्यांसाठी आपण शे साखर शेंगदाणे, गूळ शेंगदाणे, दूध साखर यापैकी काहीही नैवेद्य ठेवू शकतो किंवा तुमच्या घरात एखादा गोडाचा पदार्थ बनलेला असेल तर त्याचाही तुम्ही नैवेद्य ठेवू शकताय. त्यानंतर नैवेद्यासोबत मी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने मी पूजा करून घेतलेली आहे. अगदी साधी सोपी सिंपल पूजा सांगितली आहे. खूप काही तुम्हाला बाहेरून आणायचं हे करायचं असं अजिबात काही सांगितलेलं नाही आहे. अगदी साध्या सोप्या सिंपल पद्धतीने ही पूजा तुम्ही पार पाडू शकताय. त्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही अगरबत्ती वगैरे ओवाळून घेऊ शकताय. धूप दीप तुमच्याजवळ जे असेल ते लावू शकताय तुम्ही. तर मैत्रिणींनो, आजची ही माझी पूजा मांडून झालेली आहे आणि अगदी साध्या सोप्या सिंपल प भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकताय कशी झालेली आहे पूजा हे तुम्ही मला यूट्यूबवरती जर बघत असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. काही चूक झाली असेल तर तीसुद्धा आवर्जून सांगा, म्हणजे ती चूक मी पुढच्या वेळेस सुधारू शकेन. त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब हे बटन तुम्हाला तिथे दिसत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर बघू शकता या पद्धतीने माझी सगळी पूजा आटोपलेली आहे. तर चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.